नियमित बस नसल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची गैरसोय विद्यार्थ्यांची खामगाव आगारात धडक खामगाव आगारात बस संख्या कमी असून त्यातील काही बसेस नादुरुस्त असल्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची बस अभावी गैरसोय होतीये त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे तर खामगाव बस स्थानकातून ढोरपगावसाठी सुटणारी बसफेरी नियमित येत नाही त्यामुळे विद्यार्थिनीना शाळेपर्यंत सहा किलोमीटर अंतरावर पायी प्रवास करावा लागतोय अस संतप्त खामगाव आगारात धडक दिली आहे बस फेरी वेळेवर सोडण्यात यावी व कोकणी विद्यालय ते ढोरपगाव पर्यंत बस नेण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील ढोरपगाव काळेगाव पिरांजा येथील विद्यार्थ्यांनी आगार प्रमुखांना केली आहे माझे नाव रानिल सपकाळ आहे आम्ही ढोगावला शाळेत जातो आमच्या शाळेचे नाव श्री कुकर विद्यालय आहे आमची सकाळची बस वर्जी भेंडीला जाते आणि आम्हाला सो शाळेपर्यंत सोडून देत नाही आम्हाला बस पर्यंत सोडून देते आमची बस पर्यंतची शाळा एक दोन किलोमीटर आहे तिथून आम्हाला तिथून पायी जाणं पडते संध्याकाळची बस येत नाही आम्हाला सहा किलोमीटर पायी जाणं पडते याच्या आधी बस येत होती का हा येत होती आणि शाळेपर्यंत जात होती केव्हापासून समस्या आहे तुम्हाला पंधरा दिवस झाले माझे नाव विशाखा जितेंद्र इंगळे आहे आम्ही मी भालेगावची राहणारी आहे मी ढोडकावला अपडाऊन करते माझे साडेची नाव श्री कोकरी विद्यालय आहे आमच्या पासवर भालेगाव ते श्री कोकरी विद्यालयापर्यंतचा प्रवास प्रवास हा आहे लिहिलेला पण आम्हाला ते ढोरगाव सोडून देते आणि कंडक्टर आम्हाला बोलतात की तुम्ही त्रास बंद करतो असं तसं घायमे आम्हाला धमकी देत राहत आम्हाला केव्हापासून ही समस्या तुम्हाला पंधरा दिवस झालेली समस्या आम्हाला चालू झालेली आहे आणि आमची जाते। बस आहे वर्जी ते चालू झाली सकाळची बस कधी येते सकाळची बस साडे नऊ येते आणि कोकरी शाळा पर्यंत सोडून देते दे ढोरोगा दे, पासून ती बस वर्जी जाते वर्जीचे वर्जी विद्यार्थी घेऊन खामगावला चालू जाते म्हणजे आम्हाला काय झाला आम्हाला काय झाला आणि सायंकाळीची काय समस्या तुमची संध्याकाळी येतच नाही बस म्हणजे पाच टाइम आहे पण ते सातले येते म्हणजे आम्ही सातली मग पाहिजे